JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी आदित्य पाटील. तुम्ही पाहत आहात JANHIT NEWS MAHARASHTRA. कल्याणमधील आचार्य अत्रे रंगमंदिर या ठिकाणी दिनांक 11 जानेवारी 2023 रोजी हरी पाटणकर निर्मित लावण्य दरबार हा महिलांसाठी खास लावणी शोला महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला.
तर नमस्कार, मी अभिनेत्री राजश्री काळे. आता ही तुम्ही लावण्य दरबार बघायला आलात ना?
हो, ॲक्च्युली लावणी हा प्रकार प्रचंड मला आवडतो. मी अश्विनी देवळे, मी कल्याणलाच राहते आणि मी स्वतः प्रोफेशनल डान्सर आहे. मला खूप डान्सचे वेगळे वेगळे प्रकार आवडतात बघायला. मी स्वतः वेस्टर्न डान्सर आहे, पण मला असे लावणी कल्चरल डान्स खूप आवडतो आणि जेवढे छान कलाकार आहेत, तेवढे छानपैकी ते सादर करतात. आम्हाला अजून अजून उत्सुकता आहे की अजून काय नवीन आहे, काय अजून बघायला मिळेल. आम्ही त्याच्यासाठीच थांबलोय. आता आम्ही चाललोय परत बघायला. खूप सुंदर आहेत कलाकार. हे लावण्य दरबार ज्यांचं फाउंडेशन आहे ते खूप चांगलं काम करतात. मला त्यांच्यासाठी मानाचा मुजरा.
मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव वाल्मिका जहागीरदार आणि हा आजचा जो लावण्य दरबारचा कार्यक्रम आहे तो लोकमत सखी मंचतर्फे आयोजित करण्यात आला होता आणि त्याला सखींनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. तुम्ही बघतच असाल आणि तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघाल की सखी अक्षरशः बेभान होऊन नाचतायत वगैरे आणि एन्जॉय करतायत कार्यक्रम. आणि लावण्य दरबार हा कार्यक्रमाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. कार्यक्रम खूप सुंदर आहे. लावण्यवती सर्व एकापेक्षा एक छान आहेत आणि खूप नृत्यांगना छान आहेत. धन्यवाद.
आजचा कार्यक्रम जो आहे महिलांसाठी, हा खास महिलांचाच कार्यक्रम आहे आणि महिलांच्या कार्यक्रमामध्ये आज लावण्य दरबार हा जो कार्यक्रम केला गेला आहे लावण्यांसाठी, लावण्यांचा जो काही लावण्या आहे त्या लावण्या अतिशय सुंदर आहेत. त्या लावण्यांमध्ये आज तिळगुळ घ्या गोड गोड बोलाचा कार्यक्रम पण छान झाला.
हा शो एकदम मस्त आहे आणि पूर्णपणे मनोरंजन झालेलं आहे आणि आल्याबद्दल खूप छान वाटलेलं आहे. त्यामुळे लावण्य दरबारचे खूप अभिनंदन.
आम्हाला प्रोग्राम फार आवडला, हा छान आहे. सर्व फॅमिलीने येऊन पाहावा हा प्रोग्राम.
खूप छान आणि आमच्या डोंबिवलीमध्ये व्हावं.
महाराष्ट्राची शान आणि लावण्याची बहार, किती वर्णावं, इतकं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खूपच चांगला कार्यक्रम केला.
लावण्य दरबारने अतिशय सुंदररित्या, थोडंही वल्गर तिच्यात प्रकार न येता अत्यंत सुंदररित्या पेश केलेली आहे.
तमाशा वगैरे हे असं कधी आम्हाला बघायला नाही मिळाले. फर्स्ट टाईम आहे की आम्हा महिलांना तमाशा हा प्रोग्राम कसा असतो, पुरुषच जातात हे बघायला, पण आम्हाला हे बघून खूप आनंद झाला. आणि आम्हाला असं म्हणजे कुठेच वाटलं नाही की ते म्हणतात ना की फक्त पुरुषांनीच बघावं, स्त्रींनी बघू नये, पण खूप छान आहे आणि असं वाटतं की ते फॅमिलीला घेऊन आलो असतो ना तर अजून छान वाटलं असतं.
लावणीच्या बाबतीमध्ये लोकांचा गैरसमज असतो की लावणी ही वेगळी नाही आहे, पण ही महाराष्ट्राची लावणी आहे. या लावणीसाठी सगळ्यांनी तिथे सामील होऊन लावणीचा उपभोग घ्यायला पाहिजे.
कार्यक्रम खूपच सुंदर आहे. महिला आपापल्या रोजच्या कामामध्ये एवढ्या व्यस्त असतात, इथे आल्यानंतर मनसोक्त ते आनंद लुटतात, हीच खूप मजा आहे. थोडा वेळ टेन्शन फ्री.
हा जो कार्यक्रम आहे लावणीचा खूप सुंदर आहे. खरं लावणी म्हटलं की पुरुष प्रधान पहिले जाते, पण आता बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. महिलासुद्धा यात सहभागी होऊन महिला खूप सारा आनंद घेतात आहे. घरातल्या घरकाम करतात, ऑफिसला जातात, हे अनेक टेन्शन त्यांचे असतात, पण लावणीच्या ह्या कार्यक्रमाला त्यांनी स्वतःला एक बालपण विचार केलं आणि त्या स्वतः एक छान मजा करतात, एन्जॉय घेतात. ते त्या त्या लावणी म्हणजे त्यांना पण असं वाटायला लागलं की मी पण लावणी करायला पाहिजे, माझ्यामध्ये पण काहीतरी आहे. प्रत्येक स्त्री सुंदर असतेच आणि सुंदरताच्या असे नऊवारे नटलेली थटलेली सुंदर स्त्री की त्यांनाही बघण्यात आणि त्या लावण्यामध्ये दिसते. त्यामुळे सगळ्या महिला आनंद आणि उपभोग घेतात आहे. खरंच लावणी हा प्रथा खूप चांगला चालू आहे आणि खरं लावणीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला पाहिजे. ही महाराष्ट्राची आपली लावणी ही मोठी कला आहे आणि कुठंतरी विसरत आले, आता त्याला पुनर्जन्म मिळायला लागल्यामुळं परत लावणीला परत एकदा शुभेच्छा देते.
आणि परत पुन्हा महाराष्ट्रामध्ये लावणीच नाही.
हा कार्यक्रम लावण्यांचा प्रथम आम्ही अशा बायका मिळून बघितला, हा प्रथमच आमचा योग आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम आहे. असाच हा कार्यक्रम परत कधी घेतला सखी म्हणजे तर आम्ही खूप आभारी आहोत.
मुझे बहुत अच्छा लगा, लाइफ में पहली बार आई देखने के लिए.
आणि आमच्या डोंबिवलीमध्ये तो होत असतो. 2 वर्षापूर्वी आमच्या डोंबिवलीला झालेला, खूप प्रतिसाद मिळालेला.
पण आमच्या कल्याणमध्ये होणं गरजेचं आहे, असं नाही की डोंबिवलीलाच व्हायला हवं असं नाही.
आम्ही डोंबिवलीवरून पण अर्ध्या म्हणजे सखी आलेलो आहे कल्याणला.
सगळ्या महिलांसाठी खूप छान वाटला की कसं तरी आम्ही बाहेर पडून आपल्यासाठी स्वतःसाठी जो टाईम दिला हा लोकमत देऊ शकते आणि इथे येऊन आम्हाला खूप समाधान वाटलं आणि खूप सुंदर वाटलं. असाच कार्यक्रम सगळ्या महिलांपर्यंत पोचावा.
लावणी ही महाराष्ट्राची शान आहे आणि तो प्रोग्राम आम्हाला स्पॉन्सर केल्याबद्दल सर्व महिलांच्या तर्फे लोकमतला खूप खूप thank you. आणि लावणी दरबार हा खूपच उत्कृष्ट प्रोग्राम आहे. प्रत्येकाचं डान्स वेगवेगळ्या पद्धतीचा आहे आणि आम्ही खूप भारावून गेलो आणि सगळ्या महिलांना एकत्रीकरण आणलं, त्यांनी एन्जॉय करायला दिलं. स्टेजवर प्रत्येकीला आपली लावणी असं वाटलं, त्यामुळे हा प्रोग्राम आम्हाला खूप आवडला.
नमस्कार, मी तुमची सर्वांची लाडकी लावण्यवती आकांक्षा कदम. आज अत्रे रंगमंदिर कल्याण येथे आमचा लावण्य दरबारचा प्रयोग होता आणि तो खूप दिमाखात पार पडला. कारण हे की ह्या कार्यक्रमाला फक्त आणि फक्त महिलांची हजेरी होती. आज खास महिलांसाठी प्रयोग केला होता आणि तुडुंब प्रचंड गर्दीत महिला आल्या होत्या आणि त्यांनी खूप एन्जॉय केला हा शो. ॲक्च्युली लावण्य दरबार मागच्या वर्षी मला वाटतं संक्रांतीच्या दरम्यान शो लावला होता आणि तिकडे काहीतरी डिमांड केली होती आणि आमच्या प्रोड्युसर हरी पाटणकर यांनी सांगितलं होतं की शब्द दिला होता असं म्हणेन मी की पुढच्या वर्षी खास महिलांसाठी हा कार्यक्रम आम्ही लावू आणि तो शब्द त्यांनी पाळला आणि महिलांनी ती प्रचंड गर्दी करून त्यांनी त्यांचा शब्द पाळला. सो ही जी काही ट्युनिंग आज झालेली होती महिलांची आणि आमची परफॉर्मन्स करताना किंवा जे इंटरॅक्शन होतं ते महिलांचा जो प्रतिसाद होता आज खूपच खूपच सुंदर होता. खूप मज्जा आली. त्यांनी जे कौतुक केलं आमचं त्याने आमची ऊर्जा वाढली, आमची काम करायची जी एक ताकद असते ती वाढली आणि त्याच्यासोबत जबाबदारीसुद्धा आली की काहीतरी चांगलं द्यायचं आहे आपल्याला लोकांना, जे लोक आपल्याला एवढं प्रेमाने बघायला येतात, आपला परफॉर्मन्स एन्जॉय करतात किंवा आपल्यावर एवढं प्रेम करतात, तर आपली जबाबदारी वाढते. सो आम्ही त्या वाटचालीवर आहोत आणि प्रयत्न चालला आहे की लावण्य दरबारतर्फे किंवा त्या टीमकडून चांगलीतली चांगली कलाकृती सादर करावी, चांगली लावणी लोकांसमोर सादर करावी आणि हा कार्यक्रम उच्च दर्जावर न्यावा, हेच आमचा प्रयत्न आहे. Thank you आणि सगळ्यांना माझ्याकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद आकांक्षा मॅडम, खूप छान सांगितलं तुम्ही आणि असेच कार्यक्रम तुमचे सतत सतत होत राहावे अशी मी देवापुढे प्रार्थना करते. आता लावणी दरबार आम्ही आत्ता बघितलेच आहे, खूप सुंदर झाला आणि महिलांनी खूप प्रतिसाद दिला. त्या महिलांनी सांगितलं असेच प्रयोग वर्षानुवर्ष तुम्ही करत राहा, आम्ही सतत तुमच्यासोबत आहोत. खूप बरं वाटलं. आता मी हरी पाटणकरांना सांगते, थोडक्यात काहीतरी सांगा.
लावण्य दरबार, स्मित हरी प्रोडक्शन लावण्य दरबार ही संकल्पना मला लॉकडाऊनच्या अगोदर म्हणजे हा झाला आहे, याचे बरेच प्रयोग झाले आहेत. आता लवकरच 100वा प्रयोग होतो आहे. पण जेव्हा कोरोना काळात काय कोणच काही करत नव्हतं त्यावेळेला लावण्य दरबार हा ओपन झाला आणि त्याची दाद अर्चना नेवरेकर फाउंडेशननी घेतली आणि घोषित पुरस्कार डिक्लेअर केला कलादर्पण. त्यामुळे आज आम्हाला इतका आनंद वाटतो आहे, सगळ्या आमच्या टीमला आनंद वाटतो आहे की हा पुरस्कार मिळाला. हा मानाचा पुरस्कार आहे, कारण का तर आज आम्ही फर्स्ट टाईम लावण्य दरबार सुरू झाल्यापासून कमीत कमी 8-10 प्रयोग गेले असतील आणि नंतर महिलांनी इतकी प्रचंड गर्दी केली, त्यामुळे आज महिलांसाठी खास प्रयोग 2 प्रयोग करावे लागले. आज अत्रे नाट्य मंदिरला आणि उद्या शिवाजी मंदिरला आहे.
100व्या प्रयोगासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला अवॉर्ड्स मिळाले त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि आता शिंदे सरांना सांगते, थोडक्यात काहीतरी सांगा.
नमस्कार. सर्वप्रथम मी हरिभाऊ पाटणकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी लावण्य दरबारसारखा खूप चांगला लावणीचा कार्यक्रम निर्मित केला आणि त्याला एक चांगला दर्जा दिला. लावणी ही आपली महाराष्ट्राची लोककला आहे. आज साता समुद्रापार ती पलीकडे गेलेली आहे आणि या लावणीला चांगले दिवस आता सुगीचे दिवस आलेले आहेत. आणि आता लावण्य दरबार हा एक कार्यक्रम पाटणकरांनी काढला आणि खूप चांगला प्रतिसाद त्याला मिळालेला आहे. आणि अर्चना नेवरेकर फाउंडेशनकडनं संस्कृती कला दर्पणकडनं त्यांना विशेष पुरस्कार मिळाला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि खूप चांगल्या लावण्यवती यात आहेत, आपल्या लावणीच्या कला सादर करतात. त्यात आकांक्षा कदम आहे, विद्या सदाफुले आहे, कविता गडसे आहे, यामिनी राग आहे आणि इतर सगळ्या ज्या आहेत ना, सगळ्या अतिशय उत्तम प्रकारे लावणी आपल्या सादर करतात. आणि हा शो लावणी दरबार, लावण्य दरबार हा जो शो आहे तो आणखी खूप वर्षापर्यंत चालू आणि 5000 त्याचे प्रयोग असे मी नटराज चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे सर आणि धन्यवाद पाटणकर सर. खूप सुंदर तुमचे म्हणजे कार्यक्रम बघितले, आवडले, सगळ्यांना लावण्या आवडल्या. अहो, महिला तर चक्क नाचत होत्या, आम्हाला खूप आनंद झाला. जनहित न्यूजतर्फे मी त्यांचे धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.